शेअर मार्केट सोबत क्रिप्टो करन्सीत पैसे गुंतवणूक करा आणि जास्त प्रमाणात पैसे कमवा ही भूलथाप दिल्याने एक इसम बळी पडला. त्याच्या वेगवेगळ्या खात्यातून आर टी जी एस द्वारे तब्बल एक करोड सत्याहत्तर हजार रुपये काढून फसवणूक केल्याची तक्रार सायबर पोलिसात दाखल झाली. आणि इकडे सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून एका बँक खात्याची सखोल चौकशी केली असता एका महिलेचे नाव समोर आले.
कमी पैसे गुंतवा आणि लाखो रुपये कमवा अशी ऑनलाईन जाहिरात येत असेल तर पूर्ण शहानिशा करा, अन्यथा आपल्यावर पश्चातापाची वेळ येऊ शकते. अशीच फसवणूक शहरातील एका फिर्यादी इसमाची सत्तावीस जूनला करण्यात आली. शेअर मार्केटसोबत क्रिप्टो करन्सी तर पैसे गुंतवणूक करा आणि जास्त प्रमाणात नफा देण्याचे आमिष देऊन फिर्यादीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर लिंक पाठवण्यात आली. यात फिर्यादीने ॲप डाउनलोड करून त्याच्या वेगवेगळ्या बँक खात्यावर आर टी I एसद्वारा तब्बल एक करोड सत्याहत्तर हजार आठशे चोवीस रुपये ट्रान्सफर करण्यात आले. फिर्यादीची फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी शहर सायबर पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणात सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि बँक अकाउंटची सखोल चौकशी करून यात एका महिलेचे नाव उघडकीस आल्याने तिला ताब्यात घेतले. तिला विचारणा केली असता अन्य आरोपीचे नाव उघडकीस आले. महिलेला अकाउंट बनवण्यासाठी जे कागदपत्र एटीएम लागत होते ते बनवून देणारे इतर आरोपीचा शोध घेऊन त्यांना सुद्धा ताब्यात घेतले. यात पोलिसांनी अकोला मांडा परिसरात राहणारा तेवीस वर्षीय शुभम नागोराव गुलाये, अकोला कौलखेडे राहणारा तेवीस वर्षीय गौरव शांतीलाल अग्रवाल, तेवीस वर्षीय नमन गजानन डहाके, तेहतीस वर्षीय रवी राम सुभाष मौर्य यांना अकोला शहरसह नागपूर शहरातून मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. आरोपीजवळील विविध बँकेचे अकाउंट, चेकबुक, चार पासबुक, वीस एटीएम, सतरा सिम कार्ड, एक एस डी कार्ड, पाच रबर स्टॅम्प, सहा मोबाईल असा ऐवज जप्त करण्यात आला. ही आंतरराज्यीय सायबर टोळी असल्याचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त कल्पना बारवकर यांच्या आदेशाने सायबर पोलीस निरीक्षक कल्याणी हुमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार, पोलीस कर्मचारी शैलेंद्र अर्डक, पंकज गाडे, उल्हास तौलारे, सुधीर चर्जन, प्रशांत मोहोळ, सचिन भोयर, अनिकेत वानखडे, सुषमा आठवले यांनी केली.
पोलिसांनी शहरातील एका महिलेला ताब्यात घेऊन तिला ताब्यात घेतले. तिला या प्रकरणात बनावट कागदपत्रे मिळवून देणाऱ्या चार जणांना सुद्धा अकोला आणि नागपूर शहरातून ताब्यात घेतले आहे. या कारवाईबाबत पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली.
सायबर पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये एका म, फिर्यादीचे एक कोटी चोपन्न लाख रुपयाचं शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली डिफ्रॉड करण्यात आलं होतं. शेअर ट्रेडिंग आणि क्रिप्टो करन्सी देऊ असं त्यांना आमिष दाखवलं होतं आणि वेळोवेळी त्यांच्याकडून पैसे जे आहेत ट्रान्सफर करून घेण्यात आले. ह्या मॅटरमध्ये एकदा चोवीस लाख, बेचाळीस लाख असे घेतले होते आणि नंतर त्याच्यामध्ये फायदा झालेला आहे आणि तो फायदा झालेला पैसा जर परत पाहिजे असेल तर आणखी पंच्याहत्तर लाख टॅक्स भरावा लागेल असं त्यांना सांगण्यात आलं आणि त्या विक्टीमनी पंच्याहत्तर लाख रुपयाचं लोन घेऊन हे टॅक्स भरलं होतं. त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात फ्रॉड झाला होता, एक कोटी चौपन्न लाख रुपयापर्यंत. तर ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ज्यावेळेस आरोपी निष्पन्न झाले होते तर स्थानिक काही आरोपी याच्यात निष्पन्न झालेले आहेत, ज्यांचा बँक अकाउंटचा ह्या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपींनी वापर केलेला आहे. या आता जे आरोपी अटक झालेले आहेत, सहा आरोपी एकूण अटक झाले, त्याच्यात एक महिला आरोपीसुद्धा आहे. यांच्याकडे यांच्या अकाउंट्समध्ये हे पैसे ट्रान्सफर झाले होते आणि मुख्य आरोपी जे काही विदेशात आहे आणि काही वेगवेगळ्या ठिकाणी आहे भारतामध्ये, ह्या आरोपींनी असे अनेक व्यक्तींकडून बँक अकाउंट्स ओपन केलेले आहेत त्यांच्या नावावर, करंट अकाउंट्स, आणि त्या अकाउंट्समध्ये ते विक्टीमचे पैसे ट्रान्सफर करून घेतात आणि नंतर वेगवेगळ्या शेकडो अशा अकाउंट्समध्ये ट्रान्सफर करून ते पैसे विड्रॉ करून घेतात. तर अशी फ्रॉड करण्याची ही यांची पद्धत आहे आणि सर्व नागरिकांनी अलर्ट राहायला पाहिजे की आपल्या कुठल्याही प्रकारचे असे ऑनलाईन ट्रेडिंग किंवा ऑनलाईन जे अनोळखी लोक आहेत, अनोळखी कंपनी आहेत, जे क्रिप्टोकरन्सी देण्याची तुम्हाला आमिष दाखवतात किंवा जे पैसे वाढून मिळतील अशी आमिष दाखवतात, यांच्यासोबत ट्रेडिंग करणे धोकेदायक आहे. अनऑथेंटिक किंवा अनऑथोराइज्ड वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही जर पैशाची ट्रेडिंग करत असाल तर तुमचे पैसे हे फ्रॉड होऊ शकतात आणि तुमचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे सर्व नागरिकांना सावध करण्यात येत आहे आणि सर्वांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत अनोळखी वेबसाईटवर जाऊन कोणत्याही प्रकारचं ट्रेडिंग करणे हे धोकेदायक आहे. तर त्याला व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्याच्यामध्ये ट्रेडिंग करू नये. आपला बँक अकाउंट नंबर, आपला मोबाईल नंबर, आपला O T P number, O T P आलेला जो असतो तो कोणाशी शेअर करू नये, हे सुद्धा या निमित्ताने आवाहन करण्यात येते. आणि आपला अकाउंट कुठल्याही अनोळखी व्यक्तीला विकू नये किंवा वापरण्यासाठी देऊ नये. आपला अकाउंट पासबुक किंवा सिम, आपले जे बँकेचे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड असतात हे सुद्धा कोणाला देऊ नये, हे सुद्धा एक दंडनीय अपराध होऊ शकतो. त्यामुळे सर्वांना ह्या द्वारे आवाहन करण्यात येत आहे सर्व नागरिकांना की सायबर फ्रॉड्सपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.